दहा मे दोन हजार चोवीस अक्षय तृतीया. अठरापैकी दोन उपाय केल्याने मिळेल अक्षय धनलाभ. नंबर एक, इथे लावा कणकीचे अकरा दिवे. नंबर दोन, आंब्याच्या तोरणावर काढा. नंबर तीन, विद्यार्थ्यांनी आशीर्वाद घ्या. अठरा उपायापैकी पहिला उपाय म्हणजे अक्षय तृतीयाच्या दिवशी गरीब, गरजू, अनाथ लोकांना गोड पदार्थ खाऊ घालावे आणि शीतल पाणी प्यायला द्यावे. असे केल्याने पापाचा नाश होतो आणि व्यक्तीला अक्षय पुण्य लाभते. म्हणून जरूर या गोष्टी तुम्ही अक्षय तृतीयाला करा. नंबर दोन, अक्षय तृतीया हा सण उन्हाळ्यातच येत असतो. असे अनेक लोक आहेत की त्यांना रस्त्यावर राहावं लागतं. त्यांचा उन्हाळ्यापासून बचाव करण्यासाठी गरजू लोकांना छत्री, मटका आणि पंखा दान करावा. असे करण्याने या निराधार लोकांचा आपणास आशीर्वाद लागतो, तोही मनापासून. त्यामुळे तुम्ही या दिवशी जरूर या गोष्टी गरजूंना दान करा. नंबर तीन, मंदिरात किंवा सार्वजनिक स्थळी अक्षय तृतीयाच्या दिवशी अनेक भाविक दर्शनासाठी येतात. त्यांची सोय व्हावी म्हणून प्याऊ किंवा वॉटर कूलर लावण्याची व्यवस्था करावी. भंडारा करून गोडधोडाचे जेवण द्यावे. याने अनंत पुण्य लाभतं आणि ते पुण्य अक्षय असते. नंबर चार, अक्षय तृतीयाच्या दिवशी प्रभू विष्णूंची तसेच देवी लक्ष्मीसह पूजा करावी. लक्ष्मी देवी धनाची देवी आहे. धन हे सर्वांनाच हवे असते आणि त्यासाठी व्यक्ती अनेक मार्गाने ते धन मिळवण्याचा प्रयत्न करतो. पण तुम्हाला हे मिळालेले धन कायम टिकवून ठेवायचे असेल तर अक्षय तृतीयेला लक्ष्मी देवीची आणि भगवान विष्णूंची पूजा जरूर करा आणि आलेले धन कायम टिकून राहण्याची विनंती करा. आणि या दिवशी धन टिकण्याचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर हा एकच दिवस आहे आणि तो म्हणजे अक्षय तृतीया हा दिवस होय. नंबर सहा, अक्षय तृतीयेला प्रभू विष्णूंना त्याच्या आवडीची फुले म्हणजेच पिवळी फुलं अर्पित करा आणि पिवळे वस्त्र धारण करून कणकीचे दिवे बनवा आणि ते बनवताना त्या कणकीत चिमूटभर हळद टाकायला विसरू नका. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचे तूप घाला आणि हे अकरा दिवे श्रीहरी विष्णूंची पूजा करून हे दिवे प्रज्वलित करा. त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम जरूर वाचा. या वाचनाने व्यक्तीच्या झालेल्या चुकांना माफी मिळते.
नंबर पाच, अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीहरी विष्णूसाठीही श्री विष्णू सहस्रनाम पाठ करा आणि माता लक्ष्मीसाठी श्री सुक्ताचा पाठ केल्याने जीवनात धन, यश, पद आणि प्रतिष्ठा प्राप्ती होते. नंबर सात, जर का आपल्या घरात एखादी व्यक्ती आजारी असते, त्या आजारी व्यक्तीला औषध उपचाराचा काहीच फरक मिळत नाही, आजारापासून त्रस्त आहे, अक्षय तृतीया या दिवशी अशा व्यक्तीला रामरक्षा स्तोत्र पाठ अवश्य करावा. नंबर आठ, अक्षय तृतीयेच्या दिवशी ऐपतीनुसार चांदीचे शिक्के किंवा सोन्याचे दागिने खरेदी करावे आणि हे नाही जमले तरी आपल्या देवघरातील काही वस्तू खरेदी कराव्या, जसे की पिवळ्या कवड्या, शंख, घंटी, उजवा पाय पुढे असणारे हत्ती, धार्मिक पुस्तके, श्रीयंत्र. अगदीच काही नाही जमले तर हळद आणि मीठ खरेदी करायला विसरू नका. अशा वस्तू खरेदी करणे शुभ ठरते. नंबर नऊ, अक्षय तृतीयेच्या दिवशी नवीन वस्त्र धारण करून मंदिरात अन्न आणि फळं दान करावे. नंबर दहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी रुग्णालयात रुग्णांसाठी गोड पदार्थ, पाणी आणि फळ वितरित केल्याने अनंत पुण्य प्राप्ती होते. नंबर अकरा, या दिवशी आपल्या मित्रांना किंवा विद्वान लोकांना धार्मिक पुस्तके दान केल्याने देवगुरु बृहस्पती प्रसन्न होतात. म्हणून या दिवशी जरूर पुस्तके विद्वानांना दान करा. नंबर बारा, विद्यार्थ्यांनी या दिवशी कठीण परिश्रम करण्याची प्रतिज्ञा केली पाहिजे. विद्यार्थ्यांनी देवासमोर संकल्प घ्यायला हवा आणि आता कठीण परिश्रम करेन. तसेच आई वडील आणि गुरूंचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका, कारण या दिवशी मोठ्यांचा आशीर्वाद अनंत फळदायी ठरतो आणि त्यांच्या परिश्रमाला यश मिळते. नंबर तेरा, या दिवशी कोणतेही शुभ कार्य सुरू करू शकता, वाहन खरेदी करू शकता किंवा घरात मंगल कार्य करण्यासाठी मुहूर्त बघण्याची गरज नसते. नंबर चौदा, अक्षय तृतीयाच्या दिवशी दरवाजावर जरूर आंब्याच्या पानांचे तोरण लावा. शक्य असेल तर पानावर प्रत्येक पानावर हळदी आणि कुंकू याने स्वास्तिक काढा. संध्याकाळी दरवाजात दोन्ही बाजूस दिवे लावा. याने माता लक्ष्मी घरात प्रवेश करेल आणि या दिवशी आलेली लक्ष्मी घरातून कधीही बाहेर जाणार नाही. नंबर पंधरा, आहारात सातूचे सेवन करावे. या दिवशी सातू सेवनाचे अत्यंत महत्त्व आहे. नंबर सोळा, मंदिरात पाण्याचे पात्र आणि पूजा थाळ, घंटा व इतर पूजेचे सामान दान करावे. नंबर सतरा, देवघरात संपूर्ण दिवसभर म्हणजेच चोवीस तास तुपाचा अखंड दिवा लावावा. नंबर अठरा, या दिवशी श्रीरामचरित मानसमधील अरण्यकांड पाठ करावे. यात प्रभू राम ऋषी आणि महान संतांना दर्शन देतात. याने जन्मजन्मांतराचे पुण्यफळ प्राप्त होते. याने रामकृपा मिळते. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.